सध्या स्पर्धेच्या युगात धकाधकीच्या जीवनात जगत असताना प्रत्येक गोष्टीत गुणवत्ता पाहूनच कार्य करण्याची गरज सध्या भासत आहे. कारण गुणवत्ता असेल तरच या स्पर्धेच्या युगात इतरांशी स्पर्धा करणे शक्य होईल. त्यामुळे प्रत्येक पालक आपल्या पाल्यांना चांगले शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. मोठ्या मोठ्या नामांकित शिक्षण संस्था असूनही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांचा ओढा सध्या पाहावयास मिळत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची परंपरा असलेल्या जामखेड येथील जिल्हा परिषद मराठी मुले व मुली सेमी इंग्रजी शाळा जामखेड या शाळेत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांनी चांगलीच गर्दी केली आहे. जामखेडचे नायब तहसीलदार मान्य मनोज भोसेकर साहेब यांनी त्यांच्या मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्ये करून समाजापुढे एक आदर्श उदाहरण ठेवले आहे. त्याचे अनुकरण इतर अधिकारी, कर्मचारी व सर्वसामान्य नागरिकांनी करावे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली सेमी इंग्रजी या नावाजलेल्या शाळेत प्रवेश घेण्याचे आवाहन गट शिक्षणाधिकारी मान्य बाळासाहेब धनवे यांनी यावेळी केले. कोणत्याही शाळेत इन्स्पेक्शन असेल तर शिक्षक टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात, परंतु या जिल्हा परिषदच्या मराठी मुलांच्या शाळा जामखेड या शाळेचे शिक्षक मात्र आमच्या वर्गात इन्स्पेक्शन करण्यासाठी यावे अशी विनंती करतात आणि प्रत्येक वर्गाची गुणवत्ता ही वाखाणण्याजोगे असल्याचे वक्तव्य गट शिक्षण अधिकारी माननीय बाळासाहेब धनवे यांनी शाळेचे कौतुक करताना व्यक्त केले. यावेळी अद्वय मनोज भोसेकर, जामखेडचे नायब तहसीलदार मनोज भोसेकर यांचे चिरंजीव व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुलीच्या शिक्षिका सोनाली जोरे यांचा मुलगा चिरंजीव श्लोक ब्रह्मदेव हजारे यांचे इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतल्याबद्दल त्यांचे स्वागत तालुका गट शिक्षण अधिकारी मान्य बाळासाहेब धनवे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांचा ओढा सध्या पाहावयास मिळत आहे. यापूर्वीही श्री अतुल अकुर्डे, मुख्य वित्त व लेखा अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर व श्रीमती मनीषा आव्हाळे, CEO, जिल्हा परिषद सोलापूर यांसह अनेक अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये दाखल केले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांचा ओढा सध्या पाहावयास मिळत असल्याचे निदर्शनात येत आहे. जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली सेमी इंग्रजी या नावाजलेल्या शाळेत आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करण्यासाठी व प्रवेश घेण्यासाठी त्वरा करावी अशी विनंती दोन्ही शाळेचे मुख्याध्यापकांनी यावेळी केली. यावेळी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले व मान्य दत्तात्रय यादव सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर सय्यद, मान्य Molkar sir, Kadam sir, Sable madam, Disale madam, Warade madam, Metre madam, Sasane madam, Kalpana More madam, Dhaut madam, Sale madam, Pole madam, Vandana More madam यांसह माननीय Ambadas Jogdal sir, Nisha Kadam madam, Nirmala Siddheshwar madam, Archana Bhosale madam, Suman Khedkar madam, Manjusha Kanade madam, Savita Jadhav madam, Bharti Kshirsagar madam, Manisha Pawar madam दोन्ही शाळेचे शिक्षक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन मोळकर यांनी केले तर आभार अंबादास जोगदंड सर यांनी केले.
शैक्षणिक साहित्य असेल याच्या आधुनिक पद्धतीने ते आणि जे हुशार विद्यार्थी त्यांचा पण अभ्यासामध्ये कमी आहे, त्यांचं पण आपले शिक्षक शिक्षिका अतिशय मेहनतीने अध्यापन करतायत. आणि मागच्या वेळेस मी घेतलं म्हणजे तर असं बऱ्याचशा वेळा गट शिक्षण अधिकारी असं राहतं की आळे येऊ नये अशी अपेक्षा आणि अपेक्षा तर घेऊच नाही अशी अपेक्षा होती. पण इथं असं झालं की हे सगळ्या शिक्षकांच्या वर्गात आहे आणि आमचं इन्स्पेक्शन घ्या. याला कारण म्हणजे त्यांचा आत्मविश्वास, त्यांनी घेतली आणि त्यांनी घडवलेले विद्यार्थी हुशार. आणि साहेब तुमचं खूपच अभिनंदन, कारण आता ही उद्याची बातमीच होणार आहे की नायब तहसीलदारांचा मुलगा मराठा जिल्हा परिषदेच्या शाळेत जर तुमच्यासारखं असं जर आले अजूनच जिल्हा परिषदेच्या शाळा अधिकच गुणवत्तापूर्ण होतील. विशेष म्हणजे तुमचं पण लक्ष राहणार आहे आणि तुमचे पण वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला प्रशासकीय याच्या बाबतीत तुमची मदत होणार आहे. त्यामुळे तुमचं ठिकाणी मी परत एकदा स्वागत करतो. Thank you, धन्यवाद.
माझे नाव कर्डिले संजय विष्णू, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड. माझ्या शाळेचं वैशिष्ट्य असं की माझी शाळा इयत्ता पहिली चौथीपर्यंत असून माझ्या शाळेमध्ये एकूण पट 400 आहे आणि पहिलीचं प्रवेश या ठिकाणी आता चालू आहे. आणि माझ्या शाळेमध्ये सर्व अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे मुलं प्रवेश घेत आहेत. आपणही प्रवेश घ्यावा ही आपणास विनंती. माझ्या शाळेमध्ये अनेक प्रकारचे सर्व प्रकारचे उपक्रम आम्ही घेत असतो. मुलांचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम आम्ही करत असतो आणि त्यामुळे मुलांचा विकास होतो आणि मुले अभ्यासात खूप हुशार झालेले आहेत आणि मंथन वगैरे परीक्षा आहेत यामध्ये मुलांनी खूप प्रगती दाखवलेली आहे आणि मुलं अतिउत्कृष्ट अशा प्रकारचा आमचा दर्जा आहे आणि आमच्या शाळेमध्ये आपण प्रवेश घ्यावा ही आपणास विनंती.
दत्तात्रय यादव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामखेड मराठी मुली, असे आवाहन करतो की आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलींची शाळा आहे. या शाळेमध्ये सन 2024-25 या वर्षासाठी इयत्ता पहिलीच्या मुलींना दाखल करण्याचे काम चालू आहे. त्यामुळे आपल्या मुलींना आमच्या शाळेत दाखल करावे, कारण या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सर्व शिक्षक महिला भगिनी अध्यापन करतात. त्याचप्रमाणे विविध उपक्रम राबवून त्यांना विद्यार्थिनींना शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल, सर्वांगीण विकास कसा होईल, अशा प्रकारचं उत्कृष्ट कार्य या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा अंतर्गत मंथन परीक्षेला मुलींना बसवून शैक्षणिक गुणवत्ता या ठिकाणी वाढवली जाते. म्हणून आपल्या मुलींना जामखेड मराठी मुली या ठिकाणी लवकरात लवकर दाखल करावे अशी मी सर्व पालकांना विनंती करतो.